मी मनीषा तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत आपल्याला पायपिंग कशा पद्धतीने करायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित सुद्धा झाली पाहिजे आणि पट्ट्या आपल्याला कशा पद्धतीने काढायच्या आहेत आणि किती इंचाच्या काढायच्या आहेत संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे मी ब्लाऊज पीसमधलाच कपडा घेतलेला आहे, बघू शकता हा चौकोन कट करून घेतला. आता इथे बघू शकता आपल्याला अशा पद्धतीने सरळ काढायच्या नाहीयेत, हे पहा ही सरळ बाजू आहे, बघू शकता. आता इथे आपल्याला क्रॉसमध्ये पट्ट्या काढायच्या आहेत, तेव्हा तुमची पायपिंग एकदम परफेक्ट येते आणि ती पलटीसुद्धा होत नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. इथे मी क्रॉसमध्ये लाईन ओढून घेतली. आता इथे आपल्याला एक एक इंचाच्या पट्ट्या काढायच्या आहेत. ह्या ह्या बाजूला एक इंच मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता. इथे एक इंच मार्किंग करून घ्यायचं आहे, पुढच्या बाजूला एक एक इंचाचं दोन्हीसुद्धा बाजूला त्याच पद्धतीने मार्किंग करायचं आहे. ह्या सुद्धा बाजूला म्हणजे आपल्या पट्ट्या तिथे सेम निघून जाणार आहेत अशा पद्धतीने. आता तुम्हाला इथे क्रॉसमध्ये काढा, जेवढ्या पट्ट्या तुम्हाला पुढच्या बाजूला आणि पाठीमागच्या बाजूला लागणार आहेत तेवढ्या तुम्ही इथे काढू शकता क्रॉसमध्ये. असं एक एक इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्हीसुद्धा बाजूंना. आता हे आपल्याला सर्वात आधी हे कट करून घ्यायचं आहे मधून बरोबर, हे अशा पद्धतीने, हे अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं सर्वात आधी ते करायचं. नंतर आपल्याला हे मार्किंग केलेलं आहे ना त्याच्यावरतीच असं कट करून घ्यायचं आहे बरोबर, हे अशा पद्धतीने केलेलं मार्किंग त्याच्यावरतीच. आता इथे सुद्धा तुम्ही काढू शकता, एक इंचाचं मार्किंग करून ह्या बाजूला लागतील तेवढं तुम्ही काढू शकता. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं इथून हे एक इंचाचं केलेलं मार्किंग हे अशा पद्धतीने. हे पहा आता इथे काय करायचं, हे टोक आहे सरळ कट करून घ्या. हे पहा इथे सुद्धा थोडंसं टोक आहे, असं सरळ लाईनीमध्ये कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, हे एवढ्या पट्ट्या आपण इथे कट केल्या. आता काढलेल्या पट्ट्या आपल्याला हे पहा एकाला एक जोडून घ्यायचा. ही सुईची बाजू आहे आणि ही सुद्धा सुईची बाजू आहे, त्याच्यावरती ही सुईची बाजू अशी उलटी ठेवायची आहे आणि इथे डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण आपलं तिथे पॅक होऊन जाईल. अशा पद्धतीने एकदम डबल शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि थोडंसं हे सरळ लाईनमध्ये कट करून घ्यायचं आहे. इथे पुढच्या बाजूला दुसरी सुद्धा पट्टी आपल्याला अशा पद्धतीने ठेवून जोडून घ्यायची आहे आणि डबल शिलाई मारून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होऊन जाईल. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे ही सुद्धा जोडून घ्यायची, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं, डबल शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित पकडा, कपडा कधी कधी सिल्की असतो थोडासा. अशा पद्धतीने जोडून घेतलं. नेहमी लक्षात ठेवा डबल शिलाई मारून घ्यायची असते. आता हे सरळ लाईनमध्ये कट करून घ्यायचं असतं. आता ही तयार केलेली पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. ही कटोरी ब्लाऊजची पुढची बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता थोडीशी अशी घडी करून घ्यायची आहे पुढच्या बाजूला एकदम व्यवस्थित, हे अशा पद्धतीने. आता असं पकडायचं आहे ह्याच्यावरती आणि ह्याच्यावरती आपण पायपिंगसाठी अर्धा इंच सोडून देतो, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे ठेवून घ्यायचं आहे आणि गळ्याच्या अनुसार तिथे आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा इथून सुरुवात करा. हे पहा अशा पद्धतीने सावकाश पकडायचं आहे व्यवस्थित एकदम आणि शिलाईमध्ये सुद्धा व्यवस्थित पकडा. हे पहा अशा पद्धतीने शिलाई करत करत वरच्या बाजूला आपल्याला जोडून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने पहा अशा पद्धतीने आपण जोडून घेतली. आता इथे शिल्लक राहिलेली पट्टी हे पहा सावकाश कट करा, थोडंसं वरती कट केलं तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं वरती कट केलं तरी सुद्धा चालेल. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण ही शिलाई करून घेतली. आता इकडची बाजू अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे कशा पद्धतीने हे मी शिलाईमध्ये पकडलेलं आहे, एवढं शिलाईमध्ये हे पकडलेलं आहे, तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने पकडायचं आहे. आता इथे हा कपडा फक्त त्याच्यामध्ये सापडला पाहिजे अशी घडी करून घ्यायची. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने आपण हे जोडून घेतली. लक्षात घ्यायचं आहे, नवीन असतो आपण ते आपल्या पटकन लक्षात येत नाही. आणि अशी घडी करून घेतल्याच्या नंतर हा कपडा फक्त शिलाईमध्ये सापडला पाहिजे अशी घडी करून घ्यायची. ह्याच्यावरती पाठीमागच्या बाजूला सुद्धा तुमची एक पट्टी तयार होते. आता इथे काय करायचं आहे, हे पहा इथून बरोबर आपल्याला शिलाई मारायला सुरुवात करायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. एकदम सावकाश हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि इथून सुरुवात करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने थोडं थोडं घडी करत करत हे पहा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे म्हणलं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने एकदम सावकाशमध्ये हे पहा. त्यासाठी मी शिलाई करत करत तुम्हाला हे सांगत सुद्धा आहे, जेणेकरून मला सुद्धा वाटतं तुमच्याकडून चुकायला नको. आता इथे असं व्यवस्थित पकडा, हे कधी कधी कमी जास्त होतं, हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायचं आहे आणि हे अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे. हे पहा आणि शिलाई करत करत हे आपल्याला पुढेपर्यंत घ्यायचं आहे. आता हे झालं, आता हे नंतर वरचं कट केलं तरी सुद्धा चालेल अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता ही पट्टी आपली तयार झाली, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, हे पहा थोडंसं फोल्ड करायचं आहे, खूप सोपी पद्धत आहे. थोडंसं असं फोल्ड करून घ्यायचं आहे पहा अशा पद्धतीने. आता तुम्हाला किती जाड नाजूक हवे असेल तेवढी तुम्ही इथे ठेवू शकता. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि बरोबर इथे मधल्या खाचेमध्ये आपल्याला शिलाई द्यायची आहे, जास्त असं अलीकडच्या बाजूला सुद्धा घ्यायचं नाहीये. जर तुम्ही मधल्या खाचेमध्ये जर शिलाई दिली तुमची पायपिंग एकदम तिथे परफेक्ट होणार. इकडची बाजू सुद्धा बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित येणार आहे, म्हणजे तुमची पायपिंग तिथे पलटी सुद्धा होणार नाहीये. एवढं फक्त तुम्ही करायचं आहे. आता इथे शिलाई करत करत सांगते तुम्हाला, हे पहा अशा पद्धतीने हे आपल्याला पकडायचं आहे आणि बरोबर व्यवस्थित आपल्याला इथे थोडंसं बंद करून घ्या, नाही तर बऱ्याच वेळा काय होतं तिथं आपलं निघून जातं. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं असं बंद करून घ्या. हे पहा आता असं पकडायचं आहे व्यवस्थित. हे पहा हे बोट अंगठ्याचं अशा पद्धतीने खालच्या बाजूला घेऊन हे पहा असं फक्त पकडायचं आहे आणि बरोबर मधल्या खाचेमध्ये शिलाई द्यायची आहे. हे पहा एकदम सावकाश करायचं आहे, तुम्ही गडबड अजिबात करायची नाहीये, नाहीतर तुमच्या शिलाई दुसरीकडे जाईल, याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने हे पहा बघू शकता इथे व्यवस्थित सुद्धा तुम्हाला मी दाखवते. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाशमध्ये घ्या, वाटलंच ते इकडच्या हाताने पकडलं तरी चालेल अशा पद्धतीने, फक्त खेचू नका, एवढंच करा तुम्ही फक्त. हे पहा अशा पद्धतीने आता हे सुद्धा असं पकडायचं आहे. हे असं पकडलं ना इकडे म्हणजे शिलाई करायला तुम्हाला ते सोपं पडेल. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता हे झालं आपलं तयार. थोडेसे धागे वगैरे असते तर तुम्ही इथे कट करू शकता. पायपिंग इथे आपली बघू शकता तयार झालेली आहे. हे पहा जवळून दाखवते तुम्हाला समजण्यासाठी. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचे आहे. एका ताईंनी मला विचारलं होतं की माझी पायपिंग व्यवस्थित होत नाही, छोटी मोठी होते आणि शिलाई दुसरीकडे जाते. त्यासाठी हे पहा शिलाई देताना खूप काळजी घ्या, बरोबर मध्यभागी इथे बरोबर शिलाई द्यायची आहे. पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, म्हणजे ती काय होईल तुमची गोलसुद्धा होईल आणि दिसायला व्यवस्थित दिसेल आणि एकसारखी होईल तिथे. आणि पाठीमागची बाजूसुद्धा इथे बघू शकतो तुम्ही. हे पहा तुम्हाला पाठीमागच्या बाजूला धागेसुद्धा निघणार नाहीत. बऱ्याच वेळा काय होतं ब्लाऊजला इथे धागे दिसतात बघा. त्यासाठी पट्टी काढताना नेहमी एक इंचाची काढायची आहे. आत्ता दाखवली त्या पद्धतीने तुमची पायपिंग जर क्रॉस पट्टी काढली ना गळ्याचा आकार सुद्धा तुमचा परफेक्ट तिथे येऊन जाणार, पायपिंग तुमची कधीही तिथे पलटी होणार नाहीये. आता मी पाठीमागच्या बाजूची सुद्धा तुम्हाला शिलाई करून दाखवणार आहे, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायची आहे. नवीन असतो आपण, आपल्याला काही माहीत नसतं, काही गोष्टी असतात, त्यासाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आता इथे आपण पाठीमागची पायपिंग करूया. आता इथे आपण पाठीच्या भागासाठी पायपिंग बघणार आहोत. हे पहा अशी पट्टी ठेवून घ्यायची आहे. ही सुईची बाजू आहे, हे पहा ही उलटी बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. ही सुईची बाजू आतली अशी ठेवून घ्यायची आहे. बघू शकता इथे शिलाई करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला ते करायचं आहे. हे पहा इथून सुरुवात करा. मी शिलाई शिलाई करत करत तुमच्याबरोबर बोलणार आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजायला ते सोपं पडेल आणि समजून सुद्धा जाईल पटकन. हे पहा अशा पद्धतीने शिलाईमध्ये पकडताना फक्त व्यवस्थित पकडा. हे पहा एवढं मी इथे शिलाईमध्ये पकडलं करून तुम्हाला मार्किंग सुद्धा करून दाखवते. हे पहा एवढं मी इथे शिलाईमध्ये पकडलेलं आहे. जास्त असं कमी सुद्धा पकडू नका, बऱ्याच वेळा काय होतं कपडा सिल्की असला ना पटकन फसकतो, त्यासाठी आधीच काळजी घ्यायची आहे. आता इथून आपल्याला हे शिलाई करत करत घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाश. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा इथपर्यंत आपण हे शिलाई करून घेतलं. आता हे शिल्लक राहिलेलं आपण इथं थोडंसं वरती कट करा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता अशा पद्धतीने आपण हे शिलाई करून घेतलं. आता इकडच्या बाजूला बघू शकता एवढं शिलाईमध्ये हे पकडलेलं आहे, जास्त असं कमी सुद्धा पकडायचं नाही. आता इकडच्या बाजूला हे पहा ही पट्टी फक्त शिलाईमध्ये सापडली पाहिजे. हे पहा अशी घडी करून घ्यायची ह्याची. बघू शकता इथे पट्टी तयार होते पाठीमागच्या बाजूला. आता त्याच्यावरती बरोबर इथे कडेकडेला हे पहा मार्किंग करून दाखवते, इथे शिलाई मारून घ्यायची आहे बरोबर. तुम्ही करून बघायचं आहे, प्रॅक्टिस करा, नक्की तुम्हाला जमणार आहे.
इथे अशी शिलाई मारून घ्यायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने एकदम सावकाश करा, तुम्हाला नक्की जमणार आहे. अशा पद्धतीने शिलाई करत करत आपल्याला घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने, हे अशा पद्धतीने बघू शकता इथे थोडंसं फोल्ड करत करत आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचं आहे त्याच्यावरती कपडा. आता इकडच्या बाजूला बघू शकता अशी पट्टी आपली तयार झालेली आहे. हे अशा पद्धतीने आता इथे आपल्याला पायपिंग टाकायची आहे. तुम्हाला किती ठेवायचे, फक्त पुढच्या भागाचे आणि पाठीमागच्या भागाचे सेम ठेवा, कमी जास्त होऊ देऊ नका, ते दिसायला असं व्यवस्थित दिसत नाही. हे अशा पद्धतीने पकडायचं आहे. हे बघू शकता इथे बरोबर पुढच्या बाजूला दाखवली त्याच पद्धतीने इथे सुद्धा तुम्ही शिलाई करून घ्यायची आहे, गडबड करायची नाही, एकदम सावकाशमध्ये घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पट्टी सुद्धा फोल्ड होते, म्हणजे तुमचे धागे सुद्धा तिथे दिसणार नाहीयेत. आता आपल्याला पायपिंग टाकून घ्यायची आहे. इथून सुरुवात करा, एकदम व्यवस्थित फक्त आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पकडायचं आहे एकदम व्यवस्थित. वाटलं तर इकडच्या बाजूला असं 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 पकडा, फक्त खेचू नका, म्हणजे तुम्हाला पायपिंगला आणखीन ते सोपं पडेल. हे अशा पद्धतीने फक्त पकडून असं पक कपडा पकडला ना म्हणजे शिलाई ना तुमची एकदम व्यवस्थित चालेल तिथे. हे अशा पद्धतीने आपली पायपिंग बघू शकता इथे तयार झालेली आहे अशा पद्धतीने. जवळून दाखवते तुम्हाला, समजायला सोपं पडेल. हे अशा पद्धतीने पाठीमागची बाजूसुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम अशी व्यवस्थित आलेली आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायची आहे. आणि घातल्याच्या नंतर सुद्धा बघू शकता इथे पलटी सुद्धा तुमची होणार नाही. हे पहा बघू शकता. आणि गळ्याचा आकार सुद्धा आपला खूप असा व्यवस्थित येतो. घातल्याच्या नंतर ती पलटी सुद्धा होत नाही, एकदम अशी व्यवस्थित येते. बघू शकता इथे अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचे आहे, म्हणजे दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसेल. फक्त प्रॅक्टिस करायची आहे, तुम्हाला जमणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्ही करायची आहे. पायपिंग इथे बघू शकता आपली तयार झालेली आहे. पट्ट्या कशा पद्धतीने काढायच्या आहेत, खूप सोपी पद्धत तुम्हाला मी सांगितली. त्याच पद्धतीने मी ही सुद्धा पायपिंग तयार करून घेतली आणि पाठीची सुद्धा पायपिंग कशा पद्धतीने तयार करायची आहे संपूर्ण तुम्हाला माहिती मी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने नक्की करून बघायची आहे आणि तुम्हाला नक्की जमणार आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.